बोरीत पुरामुळे घरातील संसार पाण्यात बुडाला. भावनिक वेदना अश्रूंच्या स्वरूपात करुणात पसरली. बोरी नामदेवनगर आणि बोरी परिसरातील नागरिकांच्या दुःखाचा दिवस सुरू झाला होता. तो दिवस म्हणजे रविवार 14 सप्टेंबर सकाळी 7 वाजता सुरू झालेला मुसळधार पाऊस थांबता थांबत नव्हता. तब्बल 3 तास अखंड पाऊस कोसळत होता. या भयंकर पावसामुळे सुमारे 200 ते 300 घरामध्ये पाण्याचा प्रचंड पलट्या चढला आणि ज्या घरात सुखाचा ठिकाण मानले जात होते, आज तेच घर पाण्याखाली गेले आहेत. स्वयंपाकासाठी, झोपण्यासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी आणि आयुष्य जगण्यासाठी असलेला सामान पाण्यात न्हायलेला. प्रत्येक घर एक वेदना बनलं आहे. वृद्ध आई बाबा त्यांच्या आयुष्यभरची कमाई उगाच पाण्यात विसरत आहेत, तर लहान मुले घाबरून आईच्या कुशीत दडपलेले दिसत आहेत. अगदी काहीच उरले नाही, अशा वेदनादायक शब्दात ग्रामस्थ आपली करुणता व्यक्त करत होते. रात्रीच्या अंधारात तीनही पिढ्यांना एकत्र बसून कित्येक तास कसलाही सुटसुटा आढळत नाही. केवळ पाण्यात बुडालेल्या आठवणी राहिल्या आहेत. शेतकरी शेतात गेलेल्या पिकाची हेरगिरी करत बसले आहेत. कापूस, तूर, हळद, सोयाबीन यासारखी भांडवलता गुंतलेली मेहनत अचानक पाण्यात विलीन झाल्याने त्यांचे चेहरे कळवळले आहेत. माजलगाव कालवा व करपरा धरणाच्या कालवा फुटल्यामुळे पिकाचे नुकसान इतके भयंकर झाले की काही शेतकरी म्हणत होते, या पावसाने आमची संपत्ती नाही तर आशा निर्भय उद्ध्वस्त केली आहे. माझ्या घरात पाणी शिरल्यामुळे चूल पेटवणे शक्य नाही. मुले कशी खाऊन कशी झोपून जातील, असा एक वृद्ध महिला रडत रडत म्हणत होती. घरातील संसार उपयोगी साहित्य पाण्याखाली गेले पाहून अनेकजण अनाश्रित झाले आहेत. स्वप्नातही न पाहिलेले अश्रू दुर्दशा आज त्यांच्या समोर उभी दिसत होती. प्रशासनाने घटनास्थळी येऊन पंचनामा करत नुकसानग्रस्तांची पाहणी केली, परंतु या वेदनावर कधी तोटा भरून येईल हे सांगणे कठीण आहे. तहसीलदार, मंडळाधिकारी, तलाठी, कोतवाल यांची उपस्थित होत असली तरी नागरिकांच्या चेहऱ्यावर चिंता आणि दुःखाचे सावट स्पष्ट दिसत होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस व भाजप कार्यकर्त्यांनी गावात जाऊन आधाराचा हात दिला, परंतु ग्रामस्थांच्या मनातील वेदना अजूनही ओसरल्या नाहीत. नागरिकांची मागणी स्पष्ट आहे, तातडीने आर्थिक मदतीसह शेतकऱ्यांना पीक भरपाई द्यावी, नुकसानग्रस्तांना घर बांधकाम मदतीसाठी मदत करावी आणि बोरी ते वस्सा दरम्यान पुलाचे काम लवकर पूर्ण करून वाहतुकीची सोय करावी. आज बोरीत केवळ पाणीच नाही, तर हजारो आशा आकांक्षा सुद्धा पाण्याखाली हरवलेली दिसत आहेत. सध्या घडीला मतं मागायची वेळ नसल्याने नेते सध्या येतील तोपर्यंत सर्व पाणी ओसरलेला असेल आणि नंतर येणारच स्थानिक निवडणुका पुन्हा विकासाच्या गंगा वाहतील आणि पुन्हा विकासाच्या मुद्द्यावर अमूल्य मत देऊन आमचे नशीब बलवंत करा म्हणून सांगतील. असेच काही आज सर्व मतदारांना स्वप्नरूपी दिवसात दिसून येत होते. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.
Audio Jungle. Audio Jungle.